पोट हिसक्यांना देखील नकाशे मिळणार आहे. एका सातबारा उतार्यात अनेक खातेदार असल्यानं त्यांचे पोट हिस्से देखील तयार केले जातात आणि या पोट हिस्स्यांमधील जमीन मालकांना देखील मात्र एकाच सातबारा उतार्यावर अवलंबून राहावं लागतं. मात्र आता पोट हिस्स्यांना देखील नकाशे मिळणार आहे. असं असल्यानं खातेदारांमधला याशिवाय भावकीमधला वाद मिटू शकतो, त्यासाठी मदत होऊ शकते. राज्यात बारा तालुक्यांमध्ये हा प्रकल्प प्रायोगिक तत्वावर राबवण्यात येणार आहे. लवकरच त्याला मुहूर्त सुद्धा मिळणार असल्याचं कळत आहे. तर एका सातबारा उतार्यात अनेक खातेदार असल्यानं त्याचे पोट हिस्से होतात. प्रत्येक सातबाऱ्याच्या पोट हिस्स्याची मोजणी आणि नकाशा आता मिळेल. जमिनीची नेमकी हद्द कळणार आहे, हद्दीवरून होणारे वाद टळणार आहे. खरेदी विक्रीसाठी इतर खातेदारांच्या संमतीची गरज भासणार नाही आहे. पोट हिस्सेदारांना बँकांकडून कर्ज मिळण्यासाठी देखील मदत होणार आहे.